सरकारने जी आर काढले, सरकारने परिपत्रकं काढली, हॉटेलमध्ये जा, मॉलमध्ये जा, कुठेही जा, तुम्हाला तिथे कोणी थांबवणार नाही, तुम्हाला कोणी अडवणार नाही. पण सर्वसाधारण महिला सभापती महोदया हॉटेल्समध्ये जाण्याची हिंमत करत नाही आणि जी शौचालयं त्या ठिकाणी आहेत ती इतकी दुरावस्थेत आहेत. मी तर अगदी मंत्री महोदयांना सांगेन की त्यांनी पेट्रोल पंपवरती जितके शौचालय राज्यामध्ये आहेत कृपया एकदा सर्वे करावा शासनाकडनं. इतकी वाईट अवस्था आहे, मुद्दामच काचा फोडून ठेवलेल्या आहेत, नळ तोडून टाकलेत, डबडे तोडून टाकलेत, त्याच्या कड्या काढून टाकल्यात, जाऊ शकत नाही बाई, अतिशय अस्वच्छता. याच्यावरती आपण कधी काम करणार आहोत असं मला त्या ठिकाणी तुम्हाला या निमित्ताने सरकारला या ठिकाणी विचारायचंय. शौचालय पाहिजे म्हटली की बांधून दिली जातात, पण बांधल्यावरती त्याला मेंटेन कोण करणार? जर मेंटेन नीट होत नसेल तर त्या महिलांनी, त्या वापरकर्त्यांनी कुणाला तक्रार करावी? तिथे जी माणसं किंवा ज्या महिला बसलेल्या असतात त्यांच्याशी वाद घालण्यात तर काही सभापती महोदया अर्थच नाहीये. त्यामुळे एक क्यू आर कोडची सिस्टीम संपूर्ण राज्यात, मुंबईसह एम एम आर रिजन आणि संपूर्ण राज्यामध्ये एक क्यू आर कोडची तक्रार निवारणची एक सिस्टीम असावी, ज्या मार्फत मी जर ज्या टॉयलेटमध्ये गेले, माझी काही तक्रार असेल, कुणाशीही वाद न घालता त्या ठिकाणी मी क्यू आर कोडवरती जाऊन माझी तक्रार करीन आणि ती क्यू आर कोड प्रणाली जी आहे ती त्या ठिकाणी तिथल्या स्थानिक बॉडी जी आहे त्यांच्यासोबत जर आपण जोडून घेतली तर मला वाटतं ते अतिशय चांगलं होईल. वस्ती टॉयलेटच्या आजूबाजूला गर्दुल्ले आहेत जे तिथे फिरत असतात, त्याच्यामुळे जाण्यासाठी भीती वाटते. पोलिसांची गस्त तिथं आपल्याला वाढवता येईल का?
बघितलंय की महिलांच्या अनेक प्रश्नांवर ताई आवाज उठवत असतात, लढा त्यांनी आतापर्यंत दिलाय. आणि हा विषय जरी थोडा दुर्लक्षित असला आणि जरी यापूर्वी सुद्धा काही निर्णय झाले होते, काही म्हणजे जी आर परिपत्रक पण निर्गमित केली होती, पण मी नक्कीच ताईंच्या ह्याच्याप्रमाणे सहमत आहे की त्या ह्याचा प्रभावीपणे अंमलबजावणी झाली नाही किंवा जेवढं बारकाईनं बघणं गरजेचं होतं ह्या विषयाकडे तेवढं बघितलं गेलं नाही. पण सभापती महोदय, मी आपल्याला सांगू इच्छितो की नुकतंच काही म्हणजे एक मागच्या महिन्यातच आदिती ताई तटकरे आपल्या महिला बालकल्याण मंत्री, मी आणि आमचे दोन्ही विभागाच्या यांची एक बैठक मंत्रालयामध्ये आम्ही घेतली होती याच विषयावर.
महिलांना शौचालय, कारण आता आपले हायवे मोठे व्हायला लागलेत, आपण आता फार थांबायचं वगैरे असं हे नाही, त्यामुळं शौचालय तिथं असली पाहिजेत. आणि ही ज्याला आपण बेसिक नीड म्हणतो, ही आपली सगळ्यांचीच ही बेसिक नीड आहे. आणि याचं नुसतं शौचालय बांधणं नाही, त्याचा उल्लेख आता ताईंनी केला, त्याचं मेंटेनन्स आणि त्याची सिक्युरिटी, सुरक्षा आणि त्याचं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण नुसतं टॉयलेट बांधणं विभागाच्या वतीनं सोपं आहे, जागा जिथं अवेलेबल आहे तिथं आपण बांधू शकतो, तिथं आपण तिथं आपण टॉयलेट उभं करू शकतो, पण त्याचा मेंटेनन्स होत नाही, त्याचे दुर्लक्ष तिथं होतं, दारं मोडलेली असतात, पाणी नसतं, अशा अनेक अनेक आपण पण प्रवास करताना अनेक स्वतः मी पण प्रवास करतो, हे अनुभव मी स्वतः घेतलेले आहेत, त्यामुळे मी पण या गोष्टीशी सहमत आहे. आणि आम्ही आता असा एक निर्णय घेतलाय की जिथं गरजेचे हे आहेत, म्हणजे साधारण एक पंचवीस किलोमीटरच्या ह्याच्यामध्ये अंतरामध्ये हे शौचालय उभे करायचे. हे शौचालय सुलभ शौचालय सारख्या एखादी एन जी ओ किंवा त्या गावाच्या परिसरातला असणारं एखादं बचत गट याला त्या ठिकाणी एक छोटा स्टॉल किंवा काहीतरी द्यायचा, म्हणजे त्यांनी त्यांचं तिथं बचत गटानं काही विक्री करावी, शौचालयाचं स्वच्छता देखरेख वगैरे ही करावी आणि त्या ठिकाणी त्याची सुरक्षा पण जी आहे ती राखली जावी आणि मग पाण्याची सोय, लाईटची सोय हे सगळं त्या ह्याच्यातनं करून द्यायचं. दुसरं, पेट्रोल पंपांना सुद्धा यापूर्वी सुद्धा मंजुऱ्या देताना किंवा त्यांना जे एन ओ सी आपण विभागामार्फत देतो, आपण त्यांना शौचालयाचं हे तिथं असलं पाहिजे हे देतो, पण अनेक ठिकाणी ही वस्तुस्थिती आहे की मुद्दामून ही शौचालय जी आहेत ही मागं बांधली जातात, म्हणजे त्याचा वापरच होऊ नये किंवा लोकांना कळूच नाही आणि तिथं कुलूप असणं किंवा ती लॉक असणं किंवा ज्याचा उल्लेख ताईंनी केला की खिडक्या मोडलेल्या आहेत किंवा वापरलंच नाही पाहिजे, अशा पद्धतीनं बरेचसे हे करतात. त्यामुळं आता आम्ही नवीन परत एक शासनाकडनं परिपत्रक एक आम्ही करतोय की म्हणजे जनरल पब्लिकसाठी जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी जी असणारी शौचालय ही दर्शनी भागामध्ये जरा पुढं असावीत, ज्या ठिकाणी लोकांना ऍक्सेस, येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना ऍक्सेस नीट राहील. दुसरं म्हणजे ज्याचा उल्लेख त्यांनी केला की बाबा एखादं स्क्वॉड करता येईल का, तर या बाबतीत सुद्धा ज्या ज्या परिसरामध्ये आहेत तिथं आमचे विभागाचे जे अधिकारी आहेत, म्हणजे एक लेडी ऑफिसर आणि एक त्या ह्याचे, त्यांना एक काही पंधरा दिवसातनं त्यांनी या सगळ्या ह्याचं म्हणजे जाऊन तिथं तपासणी करून तिथली स्वच्छता राखली जाते का, लागणाऱ्या ज्या काही गोष्टी तिथं आहेत, मग डस्टबिन असतील आणि काय असेल, पाणी योग्य, लाईट बीट हे सगळं नीट आहे का हे बघण्याच्या आम्ही सूचना देतोय. क्यू आर कोडची पण संकल्पना ताईने मांडली, त्याचा पण आपण नक्की अभ्यास करू. ते थोडं विक आपल्याला सॉफ्टवेअर जे आहे ते डेव्हलप करायला लागेल. नक्की क्यू आर कोडच्या बाबतीत सकारात्मक कार्यवाही ही विभागा माध्यमा विभागाच्या माध्यमातून केली जाईल.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.